तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे GK academy Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी दररोज या टाईमला आपण दररोज क्लास घेणार आहोत. दररोजचे 50 प्रश्न GK आणि GSचे दररोज दररोज 50 प्रश्न घेतले जातील. GK आणि GS पक्कच केले जाईल या चॅनलवरती, कारण मी स्वतःही पोलीस भरतीची तयारी करतो मित्रांनो. पोलीस भरती व्हायचं असेल तर हा क्लास खूप महत्त्वाचा राहील तुमच्यासाठी. प्रश्न पाहू शकता कशा प्रकारे मागच्या भरतीला विचारले होते. या प्रश्नामध्ये, या प्रश्नपत्रिकेमध्ये पुणे, पिंपरी चिंचवडचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते पण या आपण पुढे चालून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, चांगदेव पासष्टी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? चांगदेव पासष्टी या ग्रंथाचे लेखक आहेत संत ज्ञानेश्वर. पिंपरी चिंचवड पोलीस 2019ला विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, अमनेस्टी इंटरनॅशनल ही संस्था कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, मानवी हक्क यांच्याशी संबंधित आहे. तर पहा प्रश्न क्रमांक तिसरा, लोकटक तळे कोणत्या राज्यात आहे? लोकटक तळे कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, मणिपूर राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 14, सुचेता दलाल या पत्रकार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर मित्रांनो, सुचेता दलाल तर नाव चर्चेत आलं होतं, सर्वांना माहीतच असेल. स्कॅम 1992मध्ये हर्षद मेहताच्या पत्रकारिता सुचेता दलाल यांनीच केली होती. 500 करोडचा स्कॅम यांनीच बाहेर काढला होता. तर पहा, अर्थशास्त्र या पत्रकाराशी संबंधित आहेत. तर पहा प्रश्न क्रमांक 5, राष्ट्रीय क्रीडा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर मित्रांनो 29 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. तर पहा प्रश्न क्रमांक 6, टिंबटिंब हे क्रांतिकारक चापेकर बंधूचे जन्मस्थान आहे. टिंबटिंब हे क्रांतिकारक चापेकर बंधूचे जन्मस्थान आहे. मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 उत्तर बरोबर येईल, चिंचवड. प्रश्न क्रमांक 7, सोनार फुकणे तर लोहार काय? तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला. प्रश्न क्रमांक 8, शेतकरी शेती तर लढाई सैनिक. लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे प्रश्न विचारले जातात पोलीस भरतीला, कन्फ्युजिंग प्रश्न असतात. तर पहा, नाच रे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहेत? नाच रे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहेत? तर मित्रांनो ग. दी. माडगुळकर आहेत. लाईव्ह दिसते का सर्वांना? एकदा कमेंट करा. राजश्री पौंडकर, हा बरोबर आहे. चला क्लासला दररोज क्लास घेतला जाईल मित्रांनो, दररोजचे 50 प्रश्न. तर पहा मग 10, अरुणाचल टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? अरुणाचल टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? तर मित्रांनो अरुणाचल प्रदेश या राज्यात आहेत. प्रश्न क्रमांक 11, GI geographic indication ही मालमत्ता कोणाची आहे? GI geographic indication ही कोणती मालमत्ता आहे? अशा प्रकारे प्रश्न विचारला गेला होता पिंपरी चिंचवड 2019ला ग्रामीण पोलीस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बौद्धिक. प्रश्न क्रमांक 12, हरित लवक कशाशी संबंधित आहेत? हरित लवक कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो प्रकाश विश्लेषण संश्लेषणासाठी संबंधित आहेत. तर मित्रांनो एखादा प्रश्न चुकला असेल तर माफ करा, नाही तर कमेंट करू शकता, तसं तर चुकू देणार नाही मी. तर पहा प्रश्न क्रमांक 13, न्यायमूर्ती NV Ramana हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर मित्रांनो 48वे आहेत.
प्रश्न क्रमांक 14, जपानचे चलन कोणते आहे? जपानचे चलन कोणते आहे? तर मित्रांनो येन हे आहे. कोणत्या पण देशाचे चलन विचारू शकतात परीक्षेमध्ये. जपानचे तर आला होता पिंपरी चिंचवडला, पण परीक्षेमध्ये कोणत्या पण देशाचं विचारू शकतात. तर प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणत्या संस्थेचा सर्वोत्तम सुरक्षा हा नारा आहे? तर मित्रांनो राष्ट्रीय सुरक्षा रक्षक या प्रश्नाचे योग्य उत्तर येईल. नूतन कांबळे, एक मिनिट. चला, प्रश्न क्रमांक 16, रघुराम राजन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर मित्रांनो अर्थशास्त्र या क्षेत्राशी संबंधित आहेत. तर मित्रांनो एकदाच कमेंट करून सांगा मला, व्हॉइस क्लिअर येते का, का अडकत अडकत येते, एकदाच कमेंट करून सांगा मला. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणता देश काळ्या समुद्राशी सीमा जोडत नाही? खालीलपैकी कोणता देश काळ्या समुद्राशी जोडत नाही? तर मित्रांनो जॉर्जिया हा देश आहे. प्रश्न क्रमांक 17, सन 2005 मध्ये स्टॅनफर्ड विद्यापीठामध्ये दिलेल्या भाषणात स्टे हंग्री स्टे फुलिश असे कोण म्हणाले? तर मित्रांनो स्टीव्ह जॉब्स यांनी बोललेलं उद्गार आहे भाषणामध्ये. प्रश्न क्रमांक 18, रेटिना कोणत्या अवयवात आढळतो? रेटिना कोणत्या अवयवात आढळतो? तर मित्रांनो डोळा या अवयवात आढळतो. प्रश्न क्रमांक 19, 86032 ही कोणत्या पिकाची जात आहे? 86032 ही कोणत्या पिकाची जात आहे? तर मित्रांनो ऊस या पिकाची जात आहे. प्रश्न क्रमांक 20, भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? तर मित्रांनो 21 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 21, भारत आणि चीन यांच्या दरम्यान युद्ध कधी झाले होते? भारत आणि चीन यांच्या दरम्यान युद्ध कधी झाले होते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा पटापट.
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे 1962. प्रश्न क्रमांक 22, भारतातील किती टक्के लोकांची मातृभाषा हिंदी आहे? भारतातील किती टक्के लोकांची भाषा हिंदी आहे? तर मित्रांनो 40%. प्रश्न क्रमांक 23, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? राजाराम मोहन रॉय. तर पहा प्रश्न क्रमांक 24, कर्नाटक राज्य पहिले कोणत्या नावाने ओळखले जात असे? कर्नाटक राज्य पहिले कोणत्या नावाने ओळखले जात असे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी बरोबर आहे, म्हैसूर. प्रश्न क्रमांक 25, हिंदू धर्मातील कोणत्या वेदामधून गायत्री मंत्र घेतले गेले आहे? हिंदू धर्मातील कोणत्या वेदामधून गायत्री मंत्र घेतले गेले आहे? तर मित्रांनो ऋग्वेदमधून घेतलेले आहे, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 26, माणसाने सर्वात प्रथम कोणत्या धातूचा वापर करणे सुरू केले होते? माणसाने सर्वात प्रथम कोणत्या धातूचा वापर करणे सुरू केले होते? तर मित्रांनो याचं उत्तर आहे तांबा. जर मित्रांनो पोलीस भरतीची जर TCSने घेतली तर TCS कशा प्रकारे प्रश्न घेते हे तर अभ्यास केला आहे मी या एका वर्षात. प्रश्न क्रमांक 27, नौसेना दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? नौसेना दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर मित्रांनो 4 डिसेंबर रोजी साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक 28, हैदराबाद राज्याला स्वतंत्र भारतात विलीन करण्यासाठी टिंबटिंब ऑपरेशन सुरू करण्यात आला. तर मित्रांनो, पोलो ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 29, दूधगंगा हा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रकल्प टिंबटिंब या राज्याच्या सहकार्याने उभारला गेला आहे. तर मित्रांनो, कर्नाटक या राज्याच्या सहकार्याने उभारला गेला आहे. प्रश्न क्रमांक 30, कोवॅक्सिन ही लस कोणत्या देशाने बनवली आहे? तर मित्रांनो, भारत या देशाने बनवलेली आहे. प्रश्न क्रमांक 31, गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे मिश्र वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 उत्तर. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 उत्तर बरोबर येईल, स्वरूप बोधक. प्रश्न क्रमांक 32, एक बॅरले म्हणजे किती लिटर? तर मित्रांनो, 159 लिटर. प्रश्न क्रमांक 33, बुध ग्रह सूर्याभोवती एक चक्कर मारायला किती वेळ घेतो? बुध ग्रह सूर्याभोवती एक चक्कर मारायला किती वेळ घेतो? तर मित्रांनो, 88 दिवस घेतो. प्रश्न क्रमांक 34, कबूतर शांती, सफेद झेंडा शरण जाणे. प्रश्न क्रमांक 35, प्रसादला गरम दूध खूप आवडते या वाक्यातील कर्ता ओळखा. प्रसादला गरम दूध खूप आवडते या वाक्यातील कर्ता ओळखा. तर मित्रांनो, दूध हे आहे. प्रश्न क्रमांक 36, जपान या देशाचे चलन कोणते आहे? जपान या देशाचे चलन येन हे आहे. प्रश्न क्रमांक 37, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र टिंबटिंब जलसिंचनाखाली आहे. तर मित्रांनो, विहीर जलसिंचनाखाली आहे. प्रश्न क्रमांक 38, राजूने रेडिओ बंद केला या वाक्यातील उद्देश ओळखा. राजूने रेडिओ बंद केला या वाक्यातील उद्देश ओळखा. तर मित्रांनो, राजूने येईल, ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 39, पंचायत राज हा विषय टिंबटिंबमध्ये समाविष्ट केला आहे. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी उत्तर बरोबर आहे. पंचायत राज हा विषय राज्यसूचीमध्ये समाविष्ट केला आहे.
प्रश्न क्रमांक 40, 6 ते 9 फेब्रुवारी 2024 दरम्यान एनर्जी इंडिया वीक कोठे पार पडला आहे किंवा पार पडले आहे? तर मित्रांनो, गोवा येथे पडलेले आहे. प्रश्न क्रमांक 41, 2024चा बॉम्बे आर्ट सोसायटीचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला दिला आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 उत्तर बरोबर येईल, डॉक्टर उत्तम पाचारणे. प्रश्न क्रमांक 42, वाणी जयराम यांचे निधन झाले, त्या कोण होत्या? तर मित्रांनो, त्या गायिका होत्या. प्रश्न क्रमांक 43, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेल्या भीम हे लघुरूप असलेल्या ॲपचे पूर्ण रूप खालीलपैकी कोणते आहे? तर मित्रांनो, Bharat interface for money. Option क्रमांक डी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 44, भारतात स्वदेशी आंदोलनाला समर्थन करणाऱ्या लाल बाल पाल स्त्रियामध्ये हे नव्हते, लाल बहादूर शास्त्री हे नव्हते. प्रश्न क्रमांक 45, वाणी जयराम यांना अलीकडे 2023चा कोणता पुरस्कार जाहीर झाला आहे? तर मित्रांनो, पद्मभूषण हा पुरस्कार जाहीर झाला आहे. वाणी जयराम लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 46, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरास मिळत नाही? खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरास मिळत नाही? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी उत्तर बरोबर येईल. प्रश्न क्रमांक 47, ओझोनचा थर विरळ होण्याचे मुख्य कारण काय आहे? ओझोनचा थर विरळ होण्याचे मुख्य कारण काय आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी उत्तर बरोबर येईल, क्लोरो कार्बन संयुगे. प्रश्न क्रमांक 48, महाराष्ट्राच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड केली आहे? महाराष्ट्राच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड केली आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी उत्तर बरोबर येईल, एन चंद्र.